रामाशेठ बिंदोरच्या गोलाचा मानकरी झाला होता, दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आणि बिंदोरच्या गोलाचे मानकरी बघा कुमार आर्यन जयदास शेठ बोरके हेदवले यांचा, दोन मिनिटं थांब ना. आर्यन जयदास शेठ बोरके हेदवलीकरांचा घरचा साज पाहिला रायबा आणि शूटर बिंदोरच्या गोलाचा मानकरी झाला होता जयदास शेठ बोरके यांच्याकडून कॉमेंट्रीवाला पाचशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आणि आमच्याकडे नाव आहे बिंदोरला महालक्ष्मी प्रसन्न प्रवीण किसन कर्णूक मालवाडी साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रोकर गावेत. बिंजोड बिंजोड महालक्ष्मी प्रसन्न प्रवीण किसन कर्णूक मालवाडी साईड उजवी. गाड्या आले बघा बिंजोरची, लक्ष द्याव. सुंदर अशा गाड्या बोलतात. तिकडे पवन सोबत पिस्टन आहे, इकडे सुंदर गाडी रायबा आणि झुऱ्या, अतिशय सुंदर. कोण होतं बिंजोडचा मानकरी? लढाई झाली. आणि आत्ता आल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद कुसमेश्वर प्रसन्न तुळजा भवानी प्रसन्न अप्पाशेठ गायकवाड कुशिवली karjat यांचा घरचा साज पाहिला बावऱ्या आणि झुल्याबाई पाहिला.